नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि दाणेदार लापशी. तर लापशी बनवण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली, एक चार चमचे तूप घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुपावरती आपण छानपैकी हे परतवून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने तुपामध्ये परतवून घेतले की लापशीमध्ये हे काजू आणि बदामचे तुकडे खूप छान लागतात, खूप स्वादिष्ट लागते लापशी. तर आता बघा, थोडासा कलर बदलला की आपण काढून घेऊया तुपामधून आणि याच्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले ते देखील तुपावरती छानपैकी परतवून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलं आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत, ते देखील आपण तुपावरती छानपैकी परतवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये मनुकेसुद्धा घालू शकता, शेंगदाणेसुद्धा घालू शकता. तुपावरती अशा पद्धतीने परतवून घ्यायचे, शेंगदाणेसुद्धा खूप छान लागतात. आता आपण खोबऱ्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत परतवून घेऊया तुपावरती आणि खोबरंसुद्धा काढून घेऊया. तर बघा, खोबऱ्याचे काप छानपैकी तुपावरती परतून झालेले आहेत. हलकासा कलर बदलला की आपण आता काढून घेऊया. गॅस कमी केलेला आहे, तूप आपलं चांगल्यापैकी इथे गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तर लापशीचा रवा जो असतो तो असा अशा पद्धतीचा जाडसर रवा भेटतो आपल्याला किराणा दुकानामध्ये, किंवा तुम्ही घरीसुद्धा हा रवा बनवू शकता. गहू स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि सुकवून घेतल्यानंतर त्याचा भरडा काढून आणायचा. रवा मोजून घेण्यासाठी तुम्ही ग्लास, वाटी किंवा डब्याचा, कपाचा वापर करू शकता. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गूळ प्रमाणामध्ये टाकता येतो आणि पाणी देखील आपल्याला मोजून टाकलं की लापशी खूप छान अशी मऊसूत होते. तर आता मी एक डबा भरून याच्यामध्ये लापशीचा रवा जो आहे तो घालून घेतला आहे. त्या डब्याने आपण पाणी देखील मोजून घालूया. तर पुन्हा मी दोन चमचे तूप याच्यामध्ये घालून घेतले. सुरुवातीला आपण चार चमचे तूप घालून घेतलं होतं. आता हा रवा आपल्याला कमी गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण लापशीचा रवा छानपैकी भाजून घेऊ तेवढी लापशी आपली खायला खूप छान लागते आणि मस्त अगदी दाणेदार आणि मऊसूत अशी होते. तर बघा, आता इथे मी कमी गॅसवरती रवा छानपैकी हा भाजून घेतलेला आहे. अजून आपण एक दोन तीन मिनिटासाठी हा भाजून घेऊया, म्हणजे खूप छान अशी लापशीला रंग देखील खूप छान येतो आणि लापशी देखील छान लागते. तर बघा, आता रवा आपला हा भाजून झालेला आहे. गॅस मी कमी ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला याच्यामध्ये गरम घालून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्याने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने आपण दोन भांडे पाणी इथे कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर ते पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता कडकडीत असं गरम पाणी घालून घेतलं की पटकन उकळी येते आणि लापशी छान अशी, हा लापशीचा जो रवा आहे तो खूप छान असा शिजतो. तर बघा, आता एकत्र करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवू आणि गॅस कमी करून आपण छानपैकी आता हे शिजवून घेऊया. पाणी घालून घेतल्यानंतर आणि झाकण ठेवल्याच्या नंतर पुन्हा मी दोन तीन वेळेस मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आपण जे पाणी घालून घेतलं होतं रव्यामध्ये ते संपूर्ण पाणी इथे आटलेलं आहे आणि लापशीचा रवा जो आहे तो छान असा फुलून आलेला आहे. तर ही पूर्णपणे अजून शिजलेली नाही आहे. तर आता आपण एकत्र करून घेऊया. असं गरम पाणी घालून घेतलं की खूप छान असा हा रवा फुलून येतो. तर बघा, एकत्र करून घेऊया आपण आणि गॅस इथे मी कमीच ठेवला आहे. लापशीचा रवा ज्यावेळेस आपण शिजवून घेतो ना त्यावेळेस गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे खूप छान अशी लापशी शिजते.
आणि मऊसूत होते. जास्त आपण गॅस जर फुल ठेवला तर पटकन पाणी आटलं जातं आणि तो रवा कच्चाच राहतो, त्याच्यासाठी गॅस कमी ठेवायचा. आता एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी एक डबा भरून पाणी घालून घेतलं आहे. म्हणजे ज्या भांड्याने आपण रवा मोजून घेतला आहे ते एक भांडं भरून आपण याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि त्याच भांड्याने एक भांडं आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे पटकन विरघळेल. आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी आणायची आणि गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर बघा पाण्याला देखील छान अशी उकळी आली आणि याच्यामधला गूळ देखील विरघळलेला आहे. एकत्र करून घेऊया आणि आता आपल्याला हा हे उकळतं पाणी जे आहे ते लापशीवरती घालून घ्यायचे. तर लापशीवरती आपल्याला हे पाणी गुळाचं गाळून घालून घ्यायचं, म्हणजे गुळामध्ये जो कचरा असतो तो चाळणीवरती राहील. तर संपूर्ण पाणी इथे मी लापशीवरती गुळाचं पाणी घालून घेतलं, एकत्र करून घेऊया. ज्या भांड्याने आपण रवा मोजून घेतला त्या भांड्याने आपण तीन भांडे असं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. याच्यामध्ये खूप छान अशा लापशी शिजून तयार होते. तर बघा आपण वाटीने घेतलं किंवा ग्लासने, डब्याने, कशाने घेतलं तर तीन भांडे पाणी घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी विलायचीची पावडर घालून घेतली. तर विलायची पावडर घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊया आणि गॅस कमी ठेवू आणि याच्यावरती आता झाकण ठेवू आणि छानपैकी मऊसूत होईपर्यंत आपण आता हा रवा शिजवून घेऊया. तर अशा पद्धतीने लापशी बनवून बघा खायला खूप छान लागते आणि मस्त मऊसूत अशी दाणेदार ही लापशी तयार होते. गॅस कमी करून ठेवला आणि पुन्हा दोन तीन वेळेस ही मिक्स करून घेतली, म्हणजे खाली कडेला चिकटत नाही. आता याच्यामध्ये अजून पाणी आहे, पण आपण पुन्हा एकदा हे एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होतं की कढईला खाली चिपकणार नाही आणि करपल्यानंतर त्याची चव बिघडते. तर अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, आपल्याला अजूनही पाच सहा मिनिटासाठी लापशी छानपैकी शिजवून घ्यावी लागेल. एकत्र करून घेऊ आणि पुन्हा याच्यावरती आपण झाकण ठेवूया. तर छानपैकी अशी मऊसूत शिजते ही लापशी आणि कमी गॅसवरती शिजवून घेतली की खूप छान होते. गॅस फुल ठेवायचं नाही, कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. आता बघा एकत्र करून घेतलंय, अजून याच्यामध्ये जे थोडंसं पाणी आहे ते आटेपर्यंत आपण आता हे पाच सहा मिनिटं शिजवून घेऊया. तर गॅस कमी करू आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. पाच सहा मिनटं मी पुन्हा कढईवरती झाकण ठेवलं होतं आणि गॅस कमी करून ठेवला होता आणि तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत अशी लापशी शिजलेली आहे. एकत्र करून घेऊया आणि गॅस आपण आता बंद करूया. आपली ही लापशी तयार झालेली आहे, अगदी मोकळी सुटसुटीत दाणेदार अशी तयार झालेली आहे लापशी. आता आपण जे काजू बदामचे तुकडे तळून घेतले होते तुपावरती ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि खोबऱ्याचे कापसुद्धा घालून घ्यायचे आणि मस्त अशी आपली मोकळी सुटसुटीत दाणेदार अशी लापशी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने छान गुळाची लापशी आपली इथे तयार झालेली आहे. बनवायला देखील खूप सोपे आहे आणि खायला देखील खूप छान लागते. तर अशा पद्धतीने झटपट तयार होणारी गुळाची लापशी नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.